नमस्कार, मी पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा कृ सोमण. गुरुवारी चार डिसेंबर रोजी संपूर्ण रात्रभर आपल्याला आकाशामध्ये सुपरमूनचं दर्शन होणार आहे. Supermoon म्हणजे काय? तर जेव्हा पौर्णिमेच्या रात्री चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो तेव्हा तो चौदा टक्के मोठा आणि तीस टक्के जास्त तेजस्वी असतो, त्याला Supermoon असं म्हणतात. चंद्र पृथ्वीपासून सरासरी तीन लक्ष चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर अंतरावरती आहे, परंतु गुरुवारी चार डिसेंबरला तो पृथ्वीपासून तीन लक्ष छप्पन्न हजार नऊशे बासष्ट किलोमीटर अंतरावरती येणार आहे आणि त्यामुळे तो चौदा टक्के मोठा आणि तीस टक्के जास्त तेजस्वी असणार आहे. तर मित्रांनो, गुरुवारी संपूर्ण रात्रभर आपल्याला साध्या डोळ्यांनी Supermoon आकाशात दिसणार आहे. त्याचं दर्शन घ्यायला विसरू नका, त्याचे फोटो काढा. आणि वर्षा अखेरीचं हे या सुपरमूनचं दर्शन आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारी संध्याकाळी पाच वाजून अठरा मिनिटांनी चंद्रबिंब हे पूर्वेला उगवेल आणि संपूर्ण रात्रभर आकाशात दर्शन होऊन सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी पश्चिमेला मावळेल. तर सुपरमूनचं दर्शन घ्यायला विसरू नका. यानंतर पुढच्या वर्षी चोवीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या दिवशी आपल्याला सुपरमूनचं पुन्हा दर्शन होणार आहे. तेव्हा Supermoon पाहायला विसरू नका, त्याचे फोटो घ्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.